नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र विनय कोठावदे आपले यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज तारीख आहे 16 मे. मी आता आलेलो आहे नाशिकच्या कृषी मार्केटमध्ये आणि आज आपण जाणून घेणार आहोत कांद्याचा काय भाव आहे, नंतर कांदा पातचा काय भाव आहे, घेवडाचा काय भाव आहे आणि तर भाजीपालाचा काय भाव आहे. सो आपण जाणून घेऊया. दादा, आज कसं मार्केट आहे?
मार्केट ते कांदे पाच ते सांगते.
हो, आणि तुमचं घेवडाचं?
आपण घेवडा घेवडा 145, 150 रुपये किलो आहे.
145 पर्यंत गेलेला आहे. चांगला मार्केट म्हणजे थोडासा आवक
आवक कमी आहे म्हणून भाव जास्त आहे.
अच्छा, आवक कमी झालेली आहे. आणि यावेळेस सर्वात हायेस्ट किती गेलेला आहे यावेळेस?
170-80 रुपये जाईल.
170 पण गेलेला आहे.
हा, 180 शेवट जाईल.
क्या बात आहे. सो बघू शकतो, आज थोडंसं पावसाचं पण वातावरण आहे, त्याचा पण मार्केटमध्ये आता परिणाम तुम्हाला दिसायला लागेल उद्याच्या पूर्वापासून. पावसाला सुरुवात झालेली आहे. सो आता आपण जाणून घेणार
मध्ये पाऊस पडला ना, म्हणून माल कमी यायला लागले थोडं.
बरं बरं
पण पुढे वाढून जाईल माल. माल वाढले की मग भाव कमी होऊन जाईल.
भाव कमी होऊन जाईल. बरोबर बरोबर धन्यवाद दादा. तर काय नाव आपलं?
श्रावण.
श्रावण दादा, धन्यवाद, धन्यवाद. दादा, कोणत्या गावचे तुम्ही?
मांगदेगाव.
कुठे आलंय?
सुरगाणामध्ये.
हा?
सुरगाणा.
सुरगाणा. फक्त शेंगाच लावता का? आणि तुम्ही?
शेंगा, कांदा, शेंगा.
काय भाव मिळाला तुम्हाला? 3310. थोडीशी शेंग छोटी होती म्हणून ना. बरं, याचं हां, त्यांचा चांगला माल होता, 3800 मिळाली बघा. सो ओव्हरऑल हाच रेट चालू आहे 4000पर्यंत. हे आहे शेंगांचं मार्केट. आज तारीख आहे 16 मे 2024, नाशिक मार्केट.
62, 63.
सो आहे गावठी घेवडा.
66, 67, 68, 7000 रुपये, 71,
आजचं मार्केट बघूया.
7300, 7400, 74, 74 रुपये बालेराव. 9000 रुपये, 10,000, 10,500, 600, 700, 800, 11,000, 100, 200, 300, 500, 11, 600, 700, 800, 900, 12,000, 100, 12 500, 600, 700, 800, 900, 13 300, 400, 700, 800, 14,000, 100, 14 200, 300, 400.
10,000. 400. 800. 100. 14,500.
दोन दोन करायचे. दोन
सो काय केला भाऊ?
14,500.
क्या बात है,
145 रुपये किलो.
145 रुपये किलो.
हा.
क्या बात आहे, जबरदस्त, चांगला भाव आहे.
मग.
काय वाटतंय तुम्हाला आजचं मार्केट जे आहे ते?
बाजार माल कमी आहे म्हणून बाजार टाईट आहे.
मार्क कमी आहे म्हणून बाजार. सर्वात जास्त काय गेलं यावेळेस घेवडा?
हा?
काय सर्वात जास्त काय भाव लागलाय घेवडाला या सीझनमध्ये?
या सीझनमध्ये 1600.
1600 आणि आज 145.
145.
चांगला माल.
चांगला.
म्हणजे आज आवक कमी आहे.
आवक कमी आहे म्हणून.
ओके.
शेवट 160 रुपये किलो जाईल.
सर्वात जास्त 160.
क्या बात.
हा वर्षी बरं का.
या वर्षी.
हा, मागच्या वर्षी.
काय पुढचा काय ट्रेंड राहील, काय वाटतं?
काय सांगता येत नाही. आवक आवक आले का बाजार कमी होऊन जाईल.
बरोबर आहे.
कमी झाले का बाजार राहील तेच होईल.
बरोबर आहे, बरोबर. तुम्ही कुठले?
आम्ही इथलंच आहे.
ओके, चलो. सो हा गेलेला आहे 145 रुपये, बरोबर ना? सो मित्रांनो बघा, ही कांद्याची पात आणलेली दादांनी. दादा, कोण गाव?
आंबे, जानोरी आंबे.
जाणोरे आंबे. कसा भाव आहे?
2600 रुपये.
2600 रुपये. माल तर एकदम कडक आहे तुमचा, है ना?
हो.
चांगला माल आहे. आणि यावेळेस कसं मार्केट होतं यावर्षी?
चांगलं, सुरुवातीला चांगलं होतं.
काय होतं सुरुवातीला?
5,000पासून विकले.
5 पर्यंत गेलेलं आहे. तुम्ही विकलं 5ला. मग आता कमी काय व्हायचं कारण काय?
माल वाढला का वातावरणामुळे काय कळत नाही.
हा, भाव जास्त वाढलाय, पण एका साईडला घेवडाला चांगला भाव वाढलेला आहे आज.
हो, घेवडा.
घेवडा जवळजवळ 145 रुपये किलो लागलेला आहे आज, पण तिथेच कांद्याची पात 26 रुपये झालेली. सो बघा, माल आहे दादांचा. नाव काय दादा?
संजय पोपटराव पठाडे.
पठाडे दादा. बरं. सो शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे याच आशाने. बघा, माल किती चांगला आहे. धन्यवाद. सो आपल्याबरोबर व्यापारी आहे तिथले. दादा, काय नाव आपलं?
बाळासाहेब चव्हाण.
बाळासाहेब चव्हाण साहेब, याचा काय गेला भाव आजचा?
हा 40 रुपये गेला.
क्या बात आहे. याची क्वालिटी चांगली आहे. बघा माल बघा.
हा, हिरवा पत्ता आहे. मालाची क्वालिटी चांगली
हा, आणि हा कम्पेअर केला तर हा 26 रुपये गेलेला आहे.
हे कसं आहे, थोडं हे गोटी मोठी असल्यामुळं आणि हा थोडी पत्ती पिवळी असल्यामुळे.
बरोबर. पत्ती पिवळी आहे, बरोबर. आणि हा जो आहे प्युअर आहे.
याचं एकदम प्युअर कांदा.
खरंय खरंय. कोण आहे मालक याचे? हा, दादा, अभिनंदन तुमचं, चांगला भाव गेला. कोणत्या गावचे?
नाईकवाडी.
हा.
नाईकवाडी, नाईकवाडी.
किती लांब आहे इथून?
किती? 18 किलोमीटर आहे.
काय नाव आपलं?
सोमनाथ खंडू जोरडे.
वा वा वा. यावेळेस सर्वात जास्त भाव काय मिळाला तुम्हाला?
मला मिळाला 4000 रुपये.
हाच आजचाच मिळाला म्हणजे?
आजचाच, हा.
क्या बात आहे, क्या बात आहे. चला, अभिनंदन तुमचं. छान माल आहे. सो क्वालिटी असल्यावर भाव मिळतोच. धन्यवाद.
मालाची क्वालिटी असतं सगळं.
येस.
23, 2400, 2500.
सो इथे पण
26, 11, 27, 12.
थोडीशी क्वालिटी डाऊन आहे.
27, 13, 27.
बघूया काय भाव जातो.
13 रुपये, 27, 13 देशमुख, 27, 27, 13 रुपये अमजद. चला वरती.
27 रुपये. बघा, इथे आपण लिलाव चालू आहे.
1301.
माल बरा आहे थोडा.
13, 10, 13, 15, 20, 30, 40, 50.
चांगली आवक आहे आज कांद्याच्या पातची.
1400. 1400. वरती पाठीमागे शुभम आहे. 1400, 1400, 14, 14, 14, 14 रुपये ठाकूर. 12, 13, 14, 1500, 1600, 2200.
सो मित्रांनो, आपलं नाव काय दादा?
सुरेश.
सुरेश दादा, कोणतं गाव?
नागलवाडी.
नागलवाडी. सो दादा, आज तुम्हाला काय भाव मिळाला?
2955.
कांदाची पात 2955. चांगला भाव मिळाला.
हा, चांगला.
क्या बात आहे. आणि कधीपासून आणताय मार्केटमध्ये? काल काय भाव मिळाला होता?
2500 रुपये.
2500 रुपये. म्हणजे आज चांगला मिळाला होता.
एक 2900 घालता.
क्या बात आहे. सो मित्रांनो, आज तारीख आहे 16 मे 2024. हे आहे नाशिक पंचवटी मार्केट, होलसेल भाज्यांचं मार्केट आहे इथे. सो मित्रांनो, डेली आपण अपडेट टाकत असतो आपल्या या चॅनलवर. तुम्हाला शेतकरी बांधवांना जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या शेतकरी बांधवांनो. धन्यवाद, धन्यवाद.